नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, SARTHI, BARTI, MAHAJYOTI, T R T I आणि A R T आयची परीक्षा सध्या सुरू आहे. काही पदांचा पेपर झाला. आपल्या सर्वांना माहितीच आहे की स्टाफ सिलेक्शनचं पूर्व प्रशिक्षण असो किंवा बँकिंगचं पूर्व प्रशिक्षण असो, तसेच एम पी एस सी आणि राज्यसेवा इत्यादी प्रशिक्षण या ठिकाणी पूर्व परीक्षा आयोजित केल्या जातात. तर त्या संदर्भात काही पदांचा पेपर झालेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या कमेंट सुद्धा आल्या की याचा निकाल किंवा Result कधी लागतो आणि त्याचा CUTOFF हा कितीपर्यंत जात असतो. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच जर तुम्ही तलाठी भरतीची किंवा एम पी एस सीची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी मोफत आपण मार्गदर्शन देखील सुरू केलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सध्या आपण त्यासाठी दोन टेलिग्रामचे ग्रुप बनवले, त्यावर एम पी एस सीचे पी वाय क्यू आणि तलाठी भरतीचे पी वाय क्यू दोन्हीही डेली टाकणं सुरू आहे. तर तुम्ही त्याला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता पहा, आपण एक एक करून बोलणार आहोत. या ठिकाणी अगोदर वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या, आता मात्र संयुक्तरित्या परीक्षा आयोजित केल्या जाते आणि या वेळेसची जी परीक्षा आहे ती BARTI मार्फत आयोजित केल्या जात आहे. लास्ट इयरची जर आपण परीक्षा पाहिली तर ती TRTI मार्फत आयोजित करण्यात आलेली होती. या वर्षीची BARTI मार्फत या ठिकाणी परीक्षा योजना राबवण्यात येत आहे. आता महत्त्वाचं असं की सर्वात प्रथम आहे अँसर की. अँसर की तुम्हाला मिळत असते आणि अँसर की साधारणतः एका महिन्याच्या आतच म्हणजे इव्हन पंधरा दिवसाच्या आतच अँसर की प्रसिद्ध केल्या जाते. हे कशावरून आपण बोलतोय तर हे मागील जी परीक्षा झाली होती त्याच्या बेसिसवर. मागील जी परीक्षा झाली होती ती सुद्धा काही जो पार्ट आहे तिचा तो जुलै महिन्याच्या शेवटी झाला होता आणि काही जो पार्ट आहे परीक्षेचा म्हणजे परीक्षेचे दोन भाग त्या ठिकाणी करण्यात आलेले होते. कदाचित गणेशोत्सव त्या दरम्यान आलेला असावा असा माझा अंदाज आहे. तर ऑगस्ट महिन्यामध्येच आपला पेपर झालेला होता. पहिला टप्पा जो होता परीक्षेचा तो जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झाला होता आणि जो दुसरा टप्पा होता तो ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याच्या आसपास परीक्षा ही आपली संपलेली होती. तर अशा अशा तऱ्हेने ते दोन हजार चोवीसचं वेळापत्रक होतं. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये पेपर झाला होता आणि त्याची आन्सर की कधी आली होती तर एकोणतीस ऑगस्टला आन्सर की प्रसिद्ध करण्यात आलेली होती. एकोणतीस ऑगस्टला या ठिकाणी आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली. इथे जर आपण पाहिलं तर सप्टेंबरमध्ये आपला पेपर होत आहे आणि जवळपास ज्या काही चौदा आणि पंधराच्या एक्झाम होत्या ते त्यांनी पोस्टपोन केलेल्या आहेत आणि ज्या इतर आहेत त्या मात्र सोळापासून कंटिन्यू सुरू आहेत. तुमचा पेपर झाला किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, कारण की बऱ्याच अजून एक्झाम ज्या आहेत त्या बाकी आहेत. आता पहा इथे काय झालंय, साधारणतः पंधरा दिवसाच्या आसपासच तुमची आन्सर की ही प्रसिद्ध होऊन जाते, पण जो निकाल असतो किंवा जे मार्क असतात त्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. एक ते दोन महिन्याचा कालावधी इथे त्यासाठी लागू शकतो. साधारणतः एका महिन्याच्या जवळपासच निकाल याचा प्रसिद्ध केला जातो. आता यामध्येही बरीच प्रोसेस असते, फक्त निकाल लागला म्हणजे नाही, निकाल लागतं त्यामध्ये तुमचे नावं येतात, वेटिंग लिस्टसुद्धा यांच्याकडून जाहीर केल्या जाते, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं, त्यासाठी तुम्हाला तिथे जावं लागतं, तुमची नोंदणी करावी लागते, त्यानंतर संस्थेचं सिलेक्शन करावं लागतं की तुम्हाला कोणत्या संस्थेत नोंदणी करायची आहे किंवा कोणत्या संस्थेमार्फत तुम्हाला कोचिंग घ्यायचं आहे त्याचीसुद्धा निवड करावी लागते आणि अंतिम तुमचं फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्टसुद्धा लागत असते. तर एक असते सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्ट आणि त्यानंतर काही वेटिंगवर सुद्धा उमेदवार ठेवले जातात. म्हणजे जर एखाद्या निवड झालेल्या उमेदवारांनी जॉईन केलं नाही तर त्या ठिकाणी वेटिंगच्या उमेदवारांना सुद्धा संधी मिळत असते. तर अशा पद्धतीने तुमची पूर्ण प्रोसेस राहणार आहे.
इथे जर आपण पाहिलं तर सध्या फक्त आपली झालेली आहे परीक्षा, यानंतर येणार आहे अँसर की. अँसर की परीक्षा संपल्याच्या पंधरा दिवसाच्या जवळपासच प्रसिद्ध होऊन जाईल. आणि जर कट ऑफबद्दल बोलायचं झालं, आता दोन गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. एक म्हणजे Result जो की एक ते दीड महिन्यामध्ये त्यांच्याकडून प्रसिद्ध केला जातो, अँसर की जी की पंधरा दिवसाच्या आसपासच त्यांच्याकडून प्रसिद्ध केल्या जाते. आणि आता बोलतोय आपण कट ऑफच्या बाबतीत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला म्हणजे लॉकडाऊनच्या पूर्वी हे प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपात असायचं, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला वास्तव्य करण्याची गरज असायची. मात्र आता जर आपण पाहिलं तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा प्रशिक्षण अवेलेबल असल्या कारणाने इथे स्पर्धा वाढलेली दिसते. पूर्वी याची स्पर्धा कमी होती, पण आता दिवसेंदिवस इथे ही स्पर्धा वाढत चाललेली आहे. म्हणून कट ऑफ जर तुम्ही पाहिला तर सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आपल्याला जनरलचा कट ऑफ दिसतो, फिमेल वगैरे नाही, इतर कॅटेगरीबद्दल आपण बोलतो बोलत नाही आहे. फक्त जी जनरल कॅटेगरी आहे म्हणजे मग ती एस सी असो, त्यानंतर BARTI असो, SARTHI असो किंवा महाज्योती असो, या सर्वांचे कट ऑफ जर आपण एम पी एस सीचे पाहिले तर ते आपल्याला सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान दिसतात. मग एकोणसत्तर येऊ शकतो, कधी सत्तर येऊ शकतो, कधी एकाहत्तर, कधी बहात्तर. आता ते डिपेंड करतं की शेवटच्या कॅन्डिडेटला किती मार्क्स मिळालेले आहेत आणि जागेवर सुद्धा डिपेंड करतं की किती उमेदवार या ठिकाणी घेतले जातील. जितके उमेदवार या ठिकाणी जास्त घेतले जातील तितका कट ऑफ जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसतो. पण साधारणतः सत्तर ते ऐंशीच्या दरम्यानच कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. काही जण म्हणतील की टॉपर कॅन्डिडेट तर खूप असतात, तर हो, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव मार्क्सवाले ही उमेदवार यामध्ये आपल्याला दिसून येतात. आता नेमकं का स्पर्धा वाढली त्याचं कारण तर स्पष्ट नाही, पण नक्कीच हे ऑनलाईन पद्धतीमुळे झालेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता आणि त्यामुळेच इथे कॉम्पिटिशन आपल्याला वाढलेली दिसते. तर साधारणतः जर आपण राज्यसेवेचा कट ऑफ पाहिला तर तो आपल्याला सत्तर ते ऐंशीच्या मार्कच्या जवळपास दिसू शकतो. इव्हन त्यापेक्षा जास्तही यावेळेस जाण्याची शक्यता आहे, कारण की भरपूर उमेदवारांनी ज्यांनी लास्ट टाइम फॉर्म भरला नव्हता त्यांनी सुद्धा इथे फॉर्म भरलेला आहे आणि यासाठी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कोणतंही शुल्क लागत नाही, म्हणून जवळपास उमेदवारांनी फॉर्म भरला आहे, पेपरला गेलेले आहेत आणि पेपर जो आहे आपला तो इझी टू मॉडरेट स्वरूपाचा असतो. इझी टू मॉडरेट स्वरूपाचे यामध्ये प्रश्न असतात, त्यामुळे यांचा कट ऑफ आपल्याला हायच जाताना दिसतो. दुसरं म्हणजे काय की निगेटिव्ह मार्किंग सुद्धा इथे नसते, म्हणून चान्सेस आहे की एटीच्या आसपास तुमचा या वर्षीचा कट ऑफ लागू शकतो. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. आता यामध्ये कमी जास्तपणा असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की मी कोणी भविष्यकार नाही आहे की मी जेवढा सांगेल तेवढाच लागेल. यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. जर जागा जास्त असल्या तर नक्कीच कॅटेगरीचा कट ऑफ हा कमी येऊ शकतो, इव्हन ओपनचाही कट ऑफ हा कमी येऊ शकतो. पण साधारणतः ऐंशी स्कोर हा आपण सेफ इथे पकडू शकतो. ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त जर मार्क्स तुम्हाला असतील तर तुम्ही या ठिकाणी शोर होऊ शकता. मात्र ऐंशीपेक्षा कमी जर असतील तर स्पर्धा बघता आपल्याला इथे कॉम्पिटिशन भरपूर प्रमाणात दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सत्तर किंवा ऐंशी, सत्तर ते ऐंशी याच्या दरम्यान कट ऑफ लागण्याची यावर्षीची शक्यता आहे. आता नेमकं ती फर्स्ट रिस्पॉन्स शीट जेव्हा येईल किंवा फर्स्ट आन्सर की जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हा आपल्याला एक्झॅक्ट समजेल की विद्यार्थ्यांचा स्कोर किती आहे. आपण या संदर्भात नक्कीच आपल्या चॅनलला पोल टाकणार आहोत आणि त्या पोलमध्ये जे काही विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहेत त्यावरून सुद्धा अंदाज व्यक्त करू. आपल्याला वाट पाहायची आहे ती म्हणजे पहिल्या उत्तर तालिकेची. तर सर्वात प्रथम परीक्षा संपूर्ण पदांची होणे गरजेचे आहे. ज्यावेळेस पूर्ण परीक्षा संपेल त्याच्यानंतर आन्सर की प्रसिद्ध होईल आणि आन्सर कीमध्ये उमेदवारांना किती मार्क्स मिळतात त्यावरूनच आपल्याला एक कट ऑफचा अंदाज हा येऊ शकतो, कारण की उमेदवारांनी मिळवलेले मार्क्स शेवटी कट ऑफ त्यावरच डिपेंड राहणार आहे. किती अर्ज आले, किती उमेदवारांनी परीक्षा दिली, पेपर कसा होता हे तर महत्त्वाचं आहेच, पण उमेदवारांना किती मार्क्स मिळतात, कारण की अटेम्प्ट जे असतात ते या परीक्षेमध्ये शंभरपैकी शंभर अटेम्प्ट असतात.
इथे निगेटिव्हची भीती आपल्याला नसते, त्यामुळे जवळपास सर्वच उमेदवार शंभर अटेम्प्ट करतात आणि शंभर अटेम्प्ट झाल्या कारणाने या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो त्यामुळेही वाढलेला आपल्याला दिसतो. म्हणूनच पहिली आन्सर की येऊ द्या, पहिली आन्सर की एकदा आली आणि उमेदवारांचे मार्क आपल्यासमोर आले की एकदाचं फायनल होऊन जाईल की कट ऑफ हा कितीवर जाऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही माहिती माझ्यापर्यंत होती ती मी देण्याचा प्रयत्न केला. एक ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यातच तुमची परीक्षा झाली होती लास्ट टाइमची आणि ऑगस्ट महिन्याच्या एकोणतीस तारखेलाच प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. सर्वांची BARTI, TRTI, Mahajyoti, A R T I, Sarthi या सर्वांनी उत्तरपत्रिका जी आहे ती एकदाच प्रसिद्ध केलेली होती आणि त्यानुसार तुम्ही तुमची उत्तरपत्रिका सुद्धा चेक करू शकत होते. तर अशा पद्धतीने निकाल लास्ट टाइम जाहीर करण्यात आलेला होता. आता यावेळेस तुम्हाला काय वाटतंय, तुमचा पेपर कसा गेला, तुम्हाला पेपर सोपा वाटला, मॉडरेट वाटला की कठीण वाटला आणि तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय आणि पेपर दिलाय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. नमस्कार. जाऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही माहिती माझ्यापर्यंत होती ती मी देण्याचा प्रयत्न केला. एक ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यातच तुमची परीक्षा झाली होती लास्ट टाइमची आणि ऑगस्ट महिन्याच्या एकोणतीस तारखेलाच प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. सर्वांची BARTI, TRTI, Mahajyoti, A R T I, Sarthi या सर्वांनी उत्तरपत्रिका जी आहे ती एकदाच प्रसिद्ध केलेली होती आणि त्यानुसार तुम्ही तुमची उत्तरपत्रिका सुद्धा चेक करू शकत होते. तर अशा पद्धतीने निकाल लास्ट टाइम जाहीर करण्यात आलेला होता. आता यावेळेस तुम्हाला काय वाटतंय, तुमचा पेपर कसा गेला, तुम्हाला पेपर सोपा वाटला, मॉडरेट वाटला की कठीण वाटला आणि तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय आणि पेपर दिलाय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता.